लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 लढवणारे उमेदवार आणि त्यांचे राजकीय पक्ष यांना सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार गुन्हेगारी पार्श्वभूमीची प्रसिद्धी आता करावी लागणार आहे. त्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं याबाबत सविस्तर निर्देश आणि प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांची माहिती प्रसिद्ध करण्यासाठी विहित नमुने देखील जारी केलेले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी माहिती दिली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणूक लढवणारे उमेदवार यांनी निवडणूक आयोगानं विहित केलेल्या शपथपत्रातील नमुन्यात प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांची परिपूर्ण माहिती देणं बंधनकारक आहे. उमेदवाराविरुद्ध प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांची माहिती देताना ती ठळक स्वरूपात असणं आवश्यक असेल. तसेच उमेदवार एखाद्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवत असेल तर अशा उमेदवारांनी त्यांच्याविरुद्ध प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांची माहिती संबंधित पक्षास देखील अवगत करावी. राजकीय पक्षाने त्यांच्या उमेदवारीवरील प्रलंबित खटल्यांची माहिती पक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. उमेदवार आणि राजकीय पक्ष यांनी प्रलंबित गुन्हेगारी खटल्यांच्या माहितीस वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे देखील प्रसिद्धी देणं आवश्यक असून अशी प्रसिद्धी निवडणूक कालावधीत आयोगानं विहित केलेल्या नमुन्यात किमान 3 वेळा द्यायची आहे, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.